नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आपल्याला नियोजन करावेच लागते. वेळेचं असू द्या, पैशांचं असू द्या किंवा उद्या काय पदार्थ बनवायचा आहे किंवा उद्या दिवसभरात आपल्याला काय जेवण बनवायचं आहे याच्यासाठीही आपल्याला आधीच नियोजन करावं लागतं. नियोजन केल्यामुळे आपल्या सगळ्या गोष्टी इझिली होतात आणि आपल्याला म्हणजे खूप त्रासदायक परिस्थितीतून जावं लागत नाही. कुठलीही स्त्री होममेकर असू द्या किंवा वर्किंग वुमन असू द्या, तिला नियोजन करावंच लागतं आणि तिने नियोजन केलं तरच ती म्हणजे प्रत्येक गोष्ट अशी व्यवस्थित, नीटनेटकी आणि परफेक्ट करू शकते. आणि नियोजन नसेल तर खूप धावपळ होते, मानसिक त्रासातून जावं लागतं आणि आपल्या घरातलं जे वातावरण असतं तेही खराब होत असतं. कारण की आपली चिडचिड होते, आपली धावपळ झाली तर आपण खूप सारी बडबड करतो. कधी मुलांवर चिडचिड करतो तर कधी मिस्टरांवर करतो किंवा घरात जास्तीचे मेंबर्स असतील त्यांच्यावरतीही आपली चिडचिड होते. म्हणून मग आपण आधीच नियोजन केलं तर त्यामुळे आपल्याला नक्कीच फायदा होतो. माझं संध्याकाळचं कामाचं रुटीन हे ना 4 वाजता सुरू होतं. आधी मी जिने झाडून घेत असते, कारण की ना पक्ष्यांनी किंवा झाडांचा ना पाला पाचोळा हा उडून आलेला असतो. ते झाडल्यानंतर मी भांडे रचून घेत असते आणि कपडे वाळले असतील तर कपड्यांच्या घड्याही करते व सोबत मी मुलींचे जे आपले युनिफॉर्म असतात ना त्यांना प्रेस करूनही ठेवते. कपडे वाळल्यानंतर ना लगेच घड्या केल्या तरच ते बरं पडतं, नाहीतर ना जर राहून गेल्या ना एखाद्या दिवशी तर ते दुसऱ्या दिवसावरती काम जातं आणि महत्त्वाचं म्हणजे ना मग तो खूप पसारा होतो. समजा जर नाही झालं त्याच दिवशी घड्या तर एखादी बास्केट आपल्याकडे असेल ना तर त्याच्यामध्ये ते कपडे ठेवून दिले तर घरामध्ये ना खूप सारा पसारा दिसत नाही. त्यामुळे मी तुम्हाला माझी लॉन्ड्री बास्केट दाखवलेलीच आहे यापूर्वी, तर तिच्यामध्ये ना मग मी ते कपडे ठेवून देते आणि जसा वेळ मिळेल त्यावेळेस मी त्या कपड्यांच्या घड्या करून घेते. पण शक्यतो 99% मी ना घड्या करूनच घेत असते, कारण की मला ते कपडे म्हणजे असं कुठेतरी पडलेले दिसले की मलाच अस्वस्थता निर्माण होत असते.
भांडे लावून झालेले आहेत. त्यानंतर गॅस ओट्यावरती ज्याही वस्तू थोड्या मुलं आलेले असतात शाळेतून 5 वाजता, मग जे टिफिन असतात, बॉटल्स असतात ना, ती मी घासण्यासाठी जमा करून देत असते. आणि आता मी ना लसूण निवडायला घेतलेला आहे, कारण मी ना थोडं लवकरच जेवण बनवते. आमच्याकडे 7:30 ते 8पर्यंत जेवण बनून जात असतं आणि मी यासाठीही लवकर जेवण बनवते, कारण की ना लवकर जेवण बनवल्यामुळे मुलींचा अभ्यास घ्यायला मला वेळ मिळत असतो. शाळेतून आल्यानंतर ना दोघांनी जेवण केलेलं, तर मग थोडे अन्नकण पडलेले होते, तर मी ते लगेच झाडून घेते, कारण की इथे मुंग्यांचं प्रमाण खूप आहे आणि अन्नकण पायाशी येऊ नये म्हणून पण मग मी त्यावेळीचं लगेच ते काम करून घेत असते. मला ना बाजरी आणि दादर, म्हणजे दादर ज्वारीसारखीच दादर असते, फक्त जास्त पांढरी असते, ती दळायची होती म्हणून मग मी डब्बे काढून घेतले, कारण की बाजरी आणि ज्वारीचा डब्बा मी गॅस ओट्याच्या खाली मागे ठेवलेला होता. पण मला तिथे ते डब्बे काढताना ना गॅस ओट्याच्या, म्हणजे ज्यावेळेस मी दुपारी धुतला असेल तर त्यावेळेस तिथून तो लीक आहे वाटतं, तर खाली भरपूर असं पाणी पडलेलं दिसलं. पिठाचे जेही डबे होते ना ते मी ऑलरेडी घासून ठेवलेले होते, वाळवून ठेवले होते उन्हामध्ये. मग बरंच असं पाणी पडलेलं होतं म्हणून मग मी तो संपूर्ण एरिया स्वच्छ करून घ्यायचा ठरवला. मला ना गाजरचा हलवा बनवायचा होता. हा जो वेळ होता ना त्याच्यामध्ये उन्नतीला गोड पदार्थ बऱ्यापैकी म्हणजे चांगल्यापैकीच आवडतात. मग तिच्यासाठी म्हणजे सगळेच जण खातात, तिच्या निमित्ताने बनवलं तर. पण हे अचानक काम वाढलं, त्यामुळे मी गाजरचा हलवा बाजूला ठेवला बनवायचा आणि ह्या कडप्प्याची ना पुसपास करायचं ठरवलं. असंही मला हे स्वच्छ करायचंच होतं, कारण की आठवड्यामध्ये जर याला स्वच्छ नाही केलं ना तर बऱ्यापैकी धूळ बसते आणि काही कण पण पडतात. म्हणून पाणी पडण्याच्या निमित्ताने हे संपूर्ण हा जो कडप्पा आहे तो मी स्वच्छ करून घेतलेला आहे. फक्त ओल्या कापडाने, म्हणजे हे जे माझ्याकडे गॅस ओटा पुसण्यासाठी कापड आहे तर त्याच्यानेच मी पुसून घेतलेलं. नंतर ना त्या कडप्प्यामध्ये मी कुकर ठेवण्याचं ठरवलं, कारण की डबे ठेवले तर खराब होतील, कारण की डबे सारखे बाहेर काढले जात नाही. जर मला परत पाणी म्हणजे तिथे साचलेलं दिसलं तर कुकर सारखे लागत असतात, तर मग ठेवताना किंवा काढताना लक्षात येईल. आणि मग त्यासाठी ना मला आपलं कलर्सचं शॉप असतं ना तिथे गॅस ओट्याला लीक जिथे असतो ना तिथे चिपकवण्यासाठी एक क्रीमसारखं ट्यूब मिळतो, तो लावला की ते लीकेज पूर्णपणे बंद होतं.
चमचे चाळण्या ना ह्या ट्रेमध्ये म्हणजे बसत नव्हते, तर मग मी माझ्याकडे हे मोठं होतंच, तर त्यामध्ये ना मी ठेवून घेतले आणि अगदी छानपैकी सगळे ऑर्गनाईज झालेले आहेत. मॉड्युलर किचन आणि ओपन किचनमध्ये जर कम्पेअर केलं ना, तर ओपन किचन स्वच्छ करायला खूप सोपं असतं, कारण की इझिली बाहेर काढल्या जातात वस्तू किंवा ड्रावर कपाटं स्वच्छ करायची गरज पडत नाही. हे म्हणजे दिसायला ओपन दिसतं सगळं, कपाटं कसं ॲट्रॅक्टिव्ह दिसतात, पण आवरण्यासाठी म्हणजे जर कमी काम हवं असेल आपल्याला तर ओपन किचन खरंच सोपं जातं. पण मॉड्युलर किचनचा काय फायदा असतो की सगळ्या वस्तू झाकलेल्या असतात, त्यावरती धूळ बसत नाही आणि आतमध्ये कितीही पसारा झाला ना तरी तो बाहेरच्यांना दिसत नाही आणि बाहेरून बघताना सगळं ॲट्रॅक्टिव्हच दिसतं. किंवा पाली, झुरळ तर होतात, जे जर स्वच्छता नाही केली तर झुरळ होतात मॉड्युलर किचनमध्ये, पण धूळ बसत नाही आणि सगळी भांडी ना चकचकीत राहतात. ओपन किचनमध्ये ना जितकी भांडी पटकन समोर दिसतात पण तितकी ती लवकर धूळ आणि वाफेमुळे चिकट पण होतात. हे दोघांचे फायदे आणि दोघांचे तोटे आहेत. प्रत्येक किचनच सुंदर असतं. मॉड्युलर किचन असेल ना तर ते मेंटेनही करावं लागतं. त्याला पुसण्यासाठी कापड लागतात, नंतर लिक्विड्स लागतात आणि काही बिघाड झाला ना तर त्यासाठी खर्चही करावा लागतो. सगळं आवरण्यात ना जवळपास 6:15 वाजले. त्यानंतर म्हणजे संध्याकाळ झालेलीच होती, तर मी दिवा वगैरे लावून घेतला देवांना. माझे अहो ऑफिसमधून आलेलेच होते, त्यांच्यासाठी चहा ठेवलेला. तर ज्या खिडकीच्या बाजूला जी गच्ची आहे ना, तिथे आमच्या शेजारच्या ताई आणि त्यांच्या नणंदबाई बसलेल्या होत्या वरती गच्चीवरती खाटेवरती. त्यांनी तिथे मिरच्या, पापड, नंतर इकडचे वडे असतात ते वाळवायला टाकलेले. मग मी त्यांच्यासाठीही चहा ठेवलेला आणि माझ्यासाठीही. त्यांची आणि माझी चांगल्यापैकी ओळख झालेली आहे, कारण की त्यांचे मिस्टरही माझ्या मिस्टरांच्या ऑफिसमध्ये म्हणजे ते दादा जॉबला आहेत, क्लर्क आहेत आणि त्या ताईंचंही नेचर छान आहे. नंतर हे सगळं स्वच्छ करताना ना मी जेही खोके होते ते बाहेर काढून ठेवलेले होते. मागच्या आठवड्यात ना माझ्या मिस्टरांना नाशिकला गेलेले कामानिमित्त, तर आता उन्हाळा सुरू होणारच आहे, तर सरबतसाठी ग्लास लागतील, तर मी त्यांना ना तिथून ग्लास आणायला सांगितलेले होते क्रॉकरी युनिटमधले.
तर खोका वगैरे पॅकिंग ना मी ठेवलेलंच होतं तिथे, तर त्यांनी अगदी छान पॅक करून आणलेले. तर ते मी ओपन करून बघितलेले, सगळे ग्लास व्यवस्थित आहेत की नाही. मला अचानक आठवलं की चला तुमच्यासोबतही शेअर करूया, कारण की मी खोक्याला बघत होती ओला तर नाही झालेला आहे ना. आणि हे खोके मी सांभाळून ठेवणार आहे, कारण की परत जाताना काचेच्या सिरॅमिकच्या वस्तू नेताना खोक्यांचा खूप उपयोग होत असतो. हे ग्लास मी 800 रुपयाला घेतलेले. तर हे ग्लासची कंपनी ना नेस्टेसिया आहे. त्यानंतर मी ना आपला डोस्याचा तवा असतो तो तवाही मी असाच खोक्यातच ठेवलेला आहे. हा तर मी येतानाच सोबत आणलेला होता तवा. हा किचन इसेन्शियल कंपनीचा आहे, अतिशय छान आहे. मी इथे आल्यानंतर 4 ते 5 वेळेस तरी डोसे बनवले असतील यावरती. पण तो तवा छान राहावा आणि परत इथून जाताना खोका मी सांभाळून ठेवलेला की सोपं होतं खोक्यामुळे, चांगल्या वस्तू मेंटेन राहतात प्रवासामध्ये पण. या तव्याची प्राईस 1100 रुपये आहे. अगदी उत्तम अशी क्वालिटी आहे. तुम्ही म्हणजे घेणार असाल तर नक्कीच या कंपनीचा घेऊ शकतात. नंतर त्या दिवशी ना मी कपबशा नीट दाखवल्या नव्हत्या, तर मला कमेंट आली होती, ताई कपबशी पण दाखवा. हे सगळे खोके ना ओले तर नाही झाले ना हे चेक करत होती, कारण की मी गॅस ओट्याचा सगळ्यात खालचा जो कडप्पा आहे ना तर तिथे ठेवलेले. मला ना वस्तू खूप जपून ठेवायला आवडतात आणि मग त्यामुळे काय होतं, त्या अगदी कितीही वर्ष झाल्या ना तर नव्याच दिसतात. त्यामुळे ना भांडी मी अशीच जपून ठेवत असते, कधी त्याला तारीची घासणी लावत नाही, प्रॉपर अगदी मऊ घासणीनेच घासते. म्हणजे मी नाशिकला असताना मावशींनी जरी भांडे घासलेले असतील ना तर देताना मी मऊच घासणी, अगदी स्मूथ घासणी देणार. म्हणजे माझं अगदी सगळं लक्ष तिकडेच लागलेलं असतं की त्या नीट तारीची घासणी तर वापरत नाही आहे. नंतर इडली पात्राविषयी ना मला ताईंनी सांगितलेलं होतं की इडली पात्राविषयीही माहिती सांगा, ते कुठल्या कंपनीचं आहे तेही दाखवा. पाण्यात ना खूप क्षार आहेत, त्यामुळे प्रत्येक भांड्याला इथे प्रचंड डाग पडतात. आई ना इथे येण्यापूर्वी कर्नाटकात गेलेली होती. माझा मामेभाऊ राहतो तिथे, तर तिथे मामी आणि आई जवळपास 1 महिना गेलेल्या. त्या भरपूर ठिकाणी फिरलेलं त्यांनी कर्नाटक. तर तिथून माझ्यासाठी चंदन, चंदनाची पावडर, घाण्यातून ना अगदी ताजं नारळापासून काढलेलं खोबरेल तेलही आणलेलं. छान सुगंध, म्हणजे मस्तच एकदम रिअल वाटलं मला ते तेल, छान वास येतोय त्याचा. आम्ही केसांना लावण्यासाठी त्याचा वापर करत आहोत. तिथे तर ना म्हणजे जेवण बनवण्यासाठी, काही तळण्यासाठीही त्या तेलाचा वापर करतात. नंतर हा दिवाही आईने माझ्यासाठी तिथून आणलेला. अतिशय सुंदर असा दिवा आहे हा.
या दिव्याचा जो दगड आहे ना, त्याच्यापासूनच तुळशी वृंदावनी केलं जातं. अगदी जड आहे हा आणि त्यावरती ना ही डिझाईन कोरलेली आहे, पेंट नाही केलेला आहे. नवरात्रीत आपल्याकडे जसे दगडाचे दिवे येतात ना लावण्यासाठी देवीला, तर तसे दिवेही होते हे सेम मटेरियलचे तिथे, पण एवढं जड आणणं आईला शक्य होत नव्हतं, कारण की हे 3 दिवे घेतलेले आईने. तिथे पाटे वरवंटे अगदी सुंदर, अगदी वेगळे युनिक पद्धतीचे मिळतात. जर कधी भविष्यात मी गेली ना तर नक्कीच आणणार तिथून. कर्नाटकातलं सागर आहे ना, त्याच्याजवळच एक गाव आहे, तिथे या सगळ्या दगडी वस्तू मिळत असतात. खलबत्ते नंतर ज्याही दगडी वस्तू मिळतात ना, त्या अगदी कमी किमतीत मिळतात. हा दिवा 350 रुपयाचा आहे, म्हणजे उंच पण आहे आणि जड पण आहे, चांगली क्वालिटी. आईने त्यांच्यासाठी ना हे मिठाचं दगडी भांडं आणलेलं आहे, मला तर फार आवडलं. मी म्हटले की हे मला देऊन टाका, तुम्ही परत कधी जाणार तर तेव्हा ते आणा. हे ॲक्च्युली ना हे सगळं वजन उचलायला आईला शक्य होत नव्हतं, म्हणून मग कमी वस्तू आणलेल्या. नंतर आईकडे ना दगडी खलबत्ता नव्हता, तर आईने त्यांच्यासाठी दगडी खलबत्ताही आणलेला आहे. आणि हा साऊथचा जो परकं पोलकं ड्रेस आहे ना, तो बहिणीच्या मुलीला, उन्नतीला, तनिष्काला आणि नायरा भावाची मुलगी ती त्यांच्यासाठी पण आणलेला. मला ना बाजरी आणि ज्वारीचं दळणही करून घ्यायचं होतं. तसं तर काही खडे वगैरे नसतातच याच्यात, पण तरीही एकदा चेक करून घेतले की जेणेकरून एखादा चुकून राहिला असेल तर दळताना तो नको म्हणून. काही छोटी मोठी भाजी निवडायची किंवा दळण किंवा इतर छोटी तरी मोठी कामं असतातच आपली घरामध्ये, तर ती कामं ना मी यावेळेस करून घेत असते. मला उन्नती तनिष्काला ना बाजरीची भाकरी आवडते आणि मिस्टरांना दादरची भाकरी आवडते. खानदेशात आणि बुलढाण्याकडेही दादर मिळते. ज्वारीसारखीच असते सेम, फक्त थोडी मोठी असते आणि पांढरी शुभ्र असते. याची भाकरीही अतिशय चविष्ट आणि गुळचट लागत असते. त्यानंतर ना मी गॅस ओटा आवरला. सगळ्यात आधी तर जेवण बनवून घेतलं, पण ते तुमच्यासोबत शेअर केलं नाही, कारण की व्हिडिओ खूप मोठा झाला असता. पण अगदी झटपट आवरलं मी ते शॉर्टकट. भांडी घासायची ना राहू दिली होती, कारण की मी आधी अभ्यास घ्यायला बसली, कारण आता ना 3 तारखेपासून एक्झाम आहे. मग भांडी सकाळी घासली जातील, पण मुलींचा हा अभ्यासाचा वेळ गेला ना तर मग अभ्यास राहून जातो आणि मुलंही म्हणजे ते त्यांच्या पद्धतीने तेवढंच करतात. म्हणून मग ना रोज संध्याकाळी मी आणि मिस्टर असं मिळून ना अभ्यास घेत असतो. बऱ्याचदा ना लहान मुलं अभ्यास करायला ना टाळाटाळ करतात किंवा त्रास देतात. तर ना मी एक व्हिडिओ बघितला होता बऱ्याच वर्षापूर्वी. त्यांनी सांगितलं होतं की मुलं जर अभ्यास करत असतील तर रोज तुम्ही एक ठराविक वेळ ठरवून घ्या, 7 वाजता किंवा 8 वाजता, आणि त्यावेळेस ना तुम्ही पुस्तक घेऊन म्हणजे आपण स्वतः पॅरेंट्सने बसायचं. असं न चुकता 7 दिवस, 15 दिवस करायचं, 1 महिना करायचं. तर मुलंही स्वतःहून ना पुस्तक काढायला लागतात आणि तेही अभ्यास करायला थोडं तरी का असेना सुरुवात करतात. आणि हे खरं मी ना स्वतः पण करून बघितलेलं. उन्नती ना तिचा होमवर्क पूर्ण करते, तनिष्काही तिचा होमवर्क पूर्ण करत असते, पण पाठांतर करण्याच्या वेळेस ना तनिष्का थोडं मला म्हणजे त्रास देते की थोडंफार वाचलं की बस आता एवढं झालं. पण हा फॉर्म्युला ना मी अप्लाय करून बघितलेला. मीही स्वतः म्हणजे ना नियम बांधून घेतला आहे की संध्याकाळी ना मोबाईल नाही बघायचा अभ्यासाच्या वेळेस. आई आलेली होती ना तर थोडं आजी आल्यामुळे मुलं पण मस्ती करतात, अभ्यास करायला टाळाटाळ करतात. पण आम्ही स्वतः असल्यावरती ना म्हणजे रोज अभ्यास घेणार म्हणजेच घेणार, त्या बाबतीत ऑप्शन नसतो मुलींना. बऱ्याचदा ना आपण मुलांचा अभ्यास घेताना काय करतो की आपल्या नातेवाईकांशी, आईला फोन कर, बहिणीला फोन कर, कुणाला फोन कर, आणि मग मुलांचं ना कॉन्सन्ट्रेशन लागत नाही. त्यांना वाटलं आपली मम्मी, आपले पप्पा ना हां फोनवर बोलताय, फोन बघताय, मग आपणच का अभ्यास करायचा. म्हणून या बाबतीत ना थोडंसं आपण जरा नियम पाळले, नियोजन केलं तर खरंच मुलंही अभ्यास करतात. यापूर्वी माझ्यासोबत असं अनेकदा झालं आहे, कारण की जर पाहुणे आले ना तर त्या दिवशी मुलांच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष व्हायचं. पण आता मी ठाम ठरवलेलं आहे, कोणीही आलं तरी ती वेळ चुकवायची नाही. त्यावेळेस ना अभ्यासाला बसवायचंच. मग ते मुलांच्या ब्रेनमध्ये फिट होतं की हा म्हणजे ही वेळ आपली अभ्यासाचीच आहे. 1-2 महिन्यानंतर ना ते स्वतःहूनच अभ्यासाला बसायला लागतात. तुम्हीही निश्चित करून पहा.